राम जिथं नांदरुकीचा वृक्ष आहे तिथं ह्या अशा भिंतीवर मूर्ती कोरलेल्या आहेत. हे वाघ महाराजांचं भजन ऐकतोय, नागदेवता दिसते, इकडं मोर दिसतोय, झाडाखाली भजन करतात गुहेमध्ये. आता इथं काय आहे, पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार. भांबगिरी पठारी वस वस्ती जाण केली, वृत्ती स्थिरावली परब्रह्म निर्वाण जाणुनी. आसन घातले ध्यान आरंभले देवाजीचे, सर्व सर्प वि विंचू व्याघ्र अंगाशी झोंबले, पिडूजे लागले सकळिका, दीपक कर्पूर कैसा तो विराला, तैसा देह झाला तुका म्हणे. ही ही दृश्य आणि ही जी दृश्य आहे ती तुकाराम स जगद्गुरु संत तुकोबारायांना एक गावातलीच असलेली स्त्री, म्हणजे आजच्या काळात तमासगीर म्हणायला काय हरकत नाही, तर अशी एक सुंदर स्त्री होती. ती गावच्या पाटलांनी पाठवलेली तिला की जा तुकोबारायांचं मन वळव वगैरे. तर तुकोबाराय म्हणले, परावया नारी रुक्माई समान, हे गेले नेमून ठाईचेची, जाई व माते न करी सायास वगैरे वगैरे. महाराज बोलले की आम्ही विष्णुदास तैसे नव्हे, मला मुलं आहेत, मला बायको आहे, मी असल्या कशाला भानगडीत पडेल. आता इथं काय आहे, तुकोब जगद्गुरु तुकोबारायांना शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवलेला. हे ते दृश्य आहे. आम्ही तेने सुखे म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखे, तुमचे एरवित्त देणं ते मज मृत्युके समान. आता इथं काय आहे, तुकाराम महाराज वैकुंठ गमन करत असताना आम्ही जातो तुम तुम आपल्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुमच्या आमची हेची भेटी, येथून या जन्मतुटी. आता हिथं काय आहे, येऊन या कृपावंते, देव घेऊन चालल्यात वैकुंठाला महाराजांना. आता हिथं जिजाबाई भंडाऱ्या डोंगरावर भाकरी घेऊन आणली आणि महाराजांना घास भरवती. महाराज जिजाबाईला घास भरवतात. महाराजांनी घास हातात घेतलेला आहे.
पवित्र ते अन्न हरिचिंतने भोजन येरवे वेठ्या पोटभरी चाम मस्काचे परी. तर इथं महाराज भजन करतात, हरिण भजन ऐकते. असं खूप छान वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडांच्या वृक्षांच्या वेलीच्या सावलीत. आता इथं काय गाथा बुडवली, स्वतः इंद्रायणी पांडुरंग गाथा घेऊन आलेले आहेत आणि पांडुरंगाशी देव बोलतायत, तुकाराम महाराज बोलतायत. इथं काय आहे, वारकऱ्यांची दिंडी वगैरे वगैरे असं. आता पुढं बी आहे एक, पुढं काय आहे, हां, जगद्गुरु तुकोबारायांचे पांडुरंगाचे भक्त करता भक्ती करतायत. आणि हे नांदुरकीचा वृक्ष, हा नांदुरकीचा वृक्ष.